या हळदी कुंकू समारंभास सुवासिनी महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता सहभाग घेणाऱ्या महिलांना मंडळातर्फे सुवासिनी वाणही वाटप करण्यात आले या समारंभात घेण्यात येणाऱ्या संगीत खुर्चीलाही पुरुष मंडळीने मज्जा आणली महादेवकुळी मित्रमंडळाची पहिली पिढी जेव्हा गावाकडून मुंबई महानगरपालिकेत नोकरीनिमित्त स्थायिक झाली तेव्हा त्यांना राहण्याची सोय करण्यास खूप कष्ट पडले होते डोंगर दऱ्या खोऱ्यातून आलेल्या या पिढीने अशा खडतर प्रसंगात राहूनही नोकरीत पक्के स्थान मिळवले त्याचप्रमाणे प्रत्येक येणाऱ्या समाज पिढीला या मंडळातील सर्वांनी साथ देत व कष्टावर आपले स्थान मिळवले आज ते वेगवेगळ्या पदावर काम करीत आहेत आज युवक युवतींची पिढी जोमाने सहकार्याची पावले पुढील पिढीसाठी उचलत आहेत या सर्वांसाठी आर्थिक मदतीचा हात म्हणून महादेव कोळी मित्रमंडळातर्फे पदपेढीही चालू करण्यात येणार आहे महादेव कोळी मित्र मंडळाचा यात मोठा हातखंड आहे जय आदिवासी मंडळाचे आहेत माझे वडील गोपीनाथ मुंडे त्यांची मी मोठी मुलगी आहे तर मी माझं शिक्षण एमबीए मध्ये कंप्लीट केलेलं आहे आणि आता मी बँकेमध्ये नोकरी करते तर गेल्या दहा वर्षांपासून आम्ही सगळे एकत्र आहोत आणि अजून नवीन लोक एकत्र वाढत चाललेत आमच्या मंडळामध्ये तर त्यासाठी आम्ही सगळे खूप खुश आहोत आणि मंडळाचं काय बोलत आहे वाढ वाढ होते त्यामुळे वाटचाल चांगली झाली आहे तर नवीन जे लोक आले त्यांचा मुलांना हो आणि जे पण ज्यांना पण काही मार्गदर्शन असेल किंवा काही अजून त्यांच्या शिक्षणामध्ये असेल किंवा अजून कोणत्याही गोष्टीमध्ये काही मार्गदर्शन लागलं तर आम्ही पुणे लोक आहोत आमच्यामध्ये आम्हाला तुम्ही कधी येऊन काही जाऊ शकता मार्गदर्शन घेऊ शकता आणि सगळ्यांना शुभेच्छा जबाब बार्मल आपल्या मला असेल त्यांचा मी मुलगा नव्हता तर माझं ग्रॅज्युएशन झालंय बी एम एम झालंय मास्किया तर माझं एक सांगणं होतं मागच्या वर्षी पण मी मुलांना सांगितलं होतं आपले जे लहान लहान मुलं आहेत त्यांनी ह्या वर्षी आता दहावी पास झाले परत काही जणं इंजिनिअरिंग झाले काही डॉक्टरी केली आहे तर आमचं ग्रॅज्युएशन खूप छोटं वाटतं आहे या सगळ्यांसमोर तर मुलांना मी मागच्या वर्षी सांगितलं होतं की आपण कुठल्या क्षेत्रामध्ये ग्रॅज्युएशन कम्प्लीट करतो आहे किंवा आपले डिग्री कम्प्लीट करतो आहे किंवा मग नंतर आपल्याला त्या क्षेत्रामध्ये जॉब नाही मिळेल जसं माझं झालं आहे माझ्या बाबतीत असं घडलं आहे त्यामुळे मी जे। जे ही गोष्ट सांगितली होती तर ह्या वर्षी मी पालकांना सांगू इच्छितो की त्यांनी मुलांना सपोर्ट केला हवा पाहिजे म्हणजे जसं आता काही मुलांना त्यांच्या शिक्षणामध्ये रस नसतो कमी नाही त्यांचं करिअर होते पण त्यांची जी आवडती गोष्ट आहे त्या गोष्टीमध्ये जर पुढे करिअर करू शकतात तर पालकांना मी एवढं सांगू इच्छितो आणि मुलं करतातच आहेत तर त्यांना पण मी सांगू इच्छितो त्यांची आता दहावी झाली आहे बारावी झाली आहे डिग्री झाली आहे तुम्ही अजून थोडं पुढे कष्ट घ्या आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा काळू झोंगड्या यांची मुलगी आहे तर मला मंडळात तेवढच सांगायचं आहे की माझ्या बाबतीत किंवा मी जेव्हा एज्युकेशन चालू केलं तेव्हा पॅरेंट्सला कळत नव्हतं की मुलांना काय करिअर करिअर गायडन्स द्यायचं किंवा मुलांना कशात करिअर करून द्यायचं ते त्याला कळत नव्हतं त्यामुळे काही चुका होत गेल्या की नीट करिअर सेट होत नाही तर अशा काही जे मुलं आहेत करिअर गाईड म्हणजे त्यांना करिअर करायचं पण कशात करायचं आहे त्यांना जर काही गाईड हवा असेल तर आम्ही जे आम्ही आहोत त्यांच्याकडून ते आमची सल्ला घेऊ शकतात धन्यवाद बावन झोपरे <क्षार्थ> यांची मुलगी टी वाय ऑफ़ एफ एम की ओ मध्ये शिक्षण चालू असेल त्या आणि एक स्पोर्ट्स पर्सन पण आहे कराटे आणि बॉक्सिंगमध्ये पण शिक्षणासोबत स्पोर्ट्स खूप महत्त्वाचे आहेत फक्त ते एवढंच आवडीचित आणि ह्या संघटनेमुळे खूप नमस्कार माझं नाव राहुल विठ्ठल माझे वडील महादेव कोळी संघटनेचे पूर्वीचे कार्यकर्ते होते त्यांच्या आता मी मंडळ जॉईन आहे आणि या मंडळाची मला आर्थिक आणि मानसिक पूर्णपणे मदत मिळालेली आहे आणि ती अशीच आम्ही पुढच्या वाटचालीसाठी चालू ठेवू ही प्रयत्न करत राहा द इंडियन टीव्ही न्यूज कल्याण या होत्या इंडियन टीव्ही न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क असल्या असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री टू झी